हाय फ्रेंड्स, आता आम्ही मॉलमध्ये सामान भरायसाठी आलतो. सामान भरून झालेलं आहे किराणा. तर आता घरी जायची तयारी चाललेली आहे. तर तिथं तेलाचं डब्याचं कॅन नव्हतं, तर त्यांना मी बाजूच्या मॉलमध्ये आणायला लावलेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवते की कुठून आणायला लावलेलं आहे. तर हो का, इथं ह्या एरियामध्ये पहिला आम्ही राहायला होतो गेल्या वर्षी. रेंटने आम्ही राहत होतो त्यावेळेस. खूप छान एरिया आहे. आणि हे तुम्ही बघू शकता प्राण्यांचं दुकान आहे. त्याच्या बाजूलाच, मॉलच्या बाजूलाच आहे. मॉलचं नाव आहे अजिंक्य बिग बाजार. तर मिस्टर आता आणाय गेलेले आहेत तेलाचं कॅन, तो का पलीकडच्या बाजूला गेलेला आहे. मी तुम्हाला नीट दाखवते. आणि इथून आम्ही सामान भरलेलं आहे. आम्ही डेली इथूनच सामान भरतो. तर मी बघते की प्राण्यांचं म्हणजे फिश न्यू आल्यात का ते बघते मी. आणि पुढं लव बर्ड्स आणि पोपट ठेवले होते, तर ते मी बघत होते. तर आता मी पुढे चाललेले आहे, पुढे जाऊन बघते मी आता. तर फिश पुढं मला खास फिश बघायसाठीच मी चालले होते. तर आता मिस्टर गेलेले आहेत आणायला, त्यांना मी मगाशी सांगितलं होतं. तर चला मी तुम्हाला दाखवते फिश किती छान आहे तिथं ते. आणि हा एरिया खूपच सुंदर आहे, खूप म्हणजे खूपच सुंदर आहे. एकदम स्टँडर्ड एरिया आहे हा. कोर्टाच्या बाजूचा एरिया आहे. आम्ही राहत होतो ते कोर्टाच्या बाजूचा आणि हा पुढचा एरिया आहे, एकदम जवळच आहे. इथं सगळे मॉल आहेत आणि बँका आहेत. तर तुम्हाला मी चला दाखवते. तर मी चालले आता जे प्राण्यांचं दुकान आहे त्याच्या पुढं पुढं चाललेले आहे. तर गाड्या येतात त्याच्यामुळं जरा थांबलेले आहे मी. हो का, लांबून जरा झूम करून लव बर्ड्स आणि ते वेगळ्या प्रकारचे बाहेरच्या देशातले आहेत वाटतं, इकडं ट्रान्सफर होत्यात. तो का पिवळा आणि काळं दिसतंय ते पक्षी. आमच्याकडं पण होते लव बर्ड्स, पण ते उडून गेले. खूप वर्ष आमच्याकडे लव बर्ड्स होते, तिथूनच आणले होते. तर त्यावेळेस चारशे रुपयाला जोडी होती. आता खूप महाग झाल्यात, हजार रुपयाला जोडी आहे. तर पहिल्या लॉकडाऊनमध्ये पाळलं होतं आम्ही, दुसऱ्या पण लॉकडाऊनमध्ये आमच्याकडं होतं. तर खूप छान आहे प्राण्यांचं दुकान. कोणतरी तिथं फिश घेते. फिश पण गोल्डन फिश किती छान आहेत. पाचशे रुपयाला नाही, हां पाचशे रुपयाला जोडी असेल ते, पाचशे सहाशे रुपयाला जोडी. गेल्या वेळेला आम्ही विचारलं होतं तर ते सहाशे रुपयाला जोडी होती. तर एवढं मी तुम्हाला का दाखवते का, तर बारामतीत प्राण्यांची दुकानं एवढी छान आहेत. आणि हे तर ना खूप छान, त्यात वेगळे वेगळे प्राणी असतात. तिथून आम्ही ससा पण आणला होता. आम्ही डॉग पण बघितला होता तिथं. डॉग पण खूप छान असतात तिथं. अजून कॅट पण बघितलं होतं. तो किती छान आहे. मॉलच्या खालीच आहे ते दुकान. तर मी जवळ जाऊन बघते. हो का, ते आमचं सामान ठेवलेलं आहे. Bye friends.